दिल्ली मेट्रोमध्ये पुन्हा एकदा दोन तरुणामध्ये हाणामारी झाली. यावेळी भांडण सीटवरून झाले नाही, तर हेअरस्टाईलवरून तरुणामध्ये वाद झाला आहे. या तरुणांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की मेट्रोमध्ये दोन मुले उभी असून ते एकमेकाशी भांडत असल्याचं दिसत आहे. दोघांनीही एकमेकांची मान धरली असून एकमेकांना छपरी म्हणत आहेत. प्रथम एका मुलानं दुसऱ्या मुलाला छपरी म्हणून हाक मारली, ज्यावर दुसरा म्हणाला की तुझ्या दिसण्यावरून तू बिबट्यासारखा दिसतोस. तेव्हा त्या मुलानं उत्तर दिलं आणि सांगितलं की मी केस कापतो त्या ठिकाणाहून तुमच्यासारख्या लोकांना प्रवेश देखील मिळत नाही. तुमच्यासारख्यांना तिथल्या गेट बाहेर फेकलं जातं. सगळे एक्सपर्ट तिथे आहेत. यावर दुसरा म्हणाला, प्रत्येक सलूनमध्ये एक्सपर्ट नसतो. हे ऐकून पहिल्या मुलाला राग येतो आणि तो दुसऱ्या मुलाला खेचतो आणि म्हणतो, तू बाहेर ये. तेवढ्यात एक सरदारजी आपल्या जागेवरून उठतात आणि त्या मुलाला मेट्रोतून बाहेर उतरवतात. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवरील @adultsociety नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आला आहे.